संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन आणि संत निरंकारी मंडळ जुन्नर शाखेच्या वतीने आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर संपन्न झालेलं आहे. जसं पाहायला गेलं तर दरवर्षी पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे झोनमध्ये 6,500 ते 7,500 बॉटल एका वर्षी जमा होत असतात. गिनीज ऑफ वर्ल्ड बुकमध्ये संत निरंकारी मिशनचा नंबर अव्वल एक क्रमांक लागलेला आहे रक्तदान शिबिरामध्ये. आणि आज जुन्नर शहरामध्ये लागोपाठ 7-8 शिबिरं लागोपाठ संपन्न झाल्यामुळं थोडा रक्तदानचा आकडा कमी झालेला आहे. आज 55 बॉटल संकलित होऊन मानवतेच्या प्रती सुंदर कार्य संपन्न झालेलं आहे. रक्तदात्यांचं या निमित्ताने मनपूर्वक अभिनंदन करतो. पुढील काळामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने अजून योगदान देऊन याप्रती चांगलं योगदान देऊया. धन्यवाद.
निरंकारी सत्संग भवन जुन्नर येथे आज रोजी दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी जुन्नर ब्रँच अंतर्गत भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये एकूण 55 महापुरुषांनी या ठिकाणी रक्तदान करून आपली सेवा निभावलेली आहे. YCM रक्तपेढी यांनी या 55 रक्तपिशव्या संकलित करून आपलं कार्य पूर्ण केलेलं आहे. त्यांचंही या ठिकाणी शाखेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. पुढील काळामध्ये असंच रक्त भरपूर संकलित हो अशी अपेक्षा सद्गुरू माता सुदीक्षा महाराजांकडे दास करीत आहे. कारण गेले 2 महिन्यापासून जुन्नरमध्ये जवळजवळ 6 ते 7 वेळा रक्तदान झाल्यामुळं आपलं रक्तदान यावेळेला कमी झालेले आहे. असो, हे रक्तदान कमी नसून ते एक मानवतेच्या महान कार्यासाठी याचा महान असा उपयोग होणार आहे. तरी अधिकचा वेळ न घेता या एक शब्दामध्ये क्षमाप्रार्थी करतो. प्रेमाने बोला धन्यकार जी.
भारी वाटलं.
काय वाटलं?
निरंकारी मंडळाचं आहे ना, सत्संगमध्ये रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. ते तर आम्ही रक्त करून आता मी 2006पासून रक्तदान करतो. तर रक्तदान करून मला माझं शरीर तंदुरुस्त आणि हे चांगलं वाटतं.
अजून काय वाटतं मला?
अजून काय नाही वाटत. प्रेमाने
तुम्ही किती वेळ रक्तदान केलं?
परंतु म्हणजे नेहमी आमच्या याच्यात सांगितलं जातं की रक्तदानासाठी म्हणजे तुम्ही इथपर्यंत आलात तरी तुमच्यातला त्या सहभाग, तुमची त्यामागची तळमळ ही व्यक्त झाली आणि त्या पद्धतीनेच नेहमी आम्हा सर्वांचाच हा प्रयत्न असतो की आपलं रक्तदान घेतलं जावं, परंतु नाही घेतलं गेलं तरी त्या तळमळीने व तिथपर्यंत येऊन ती सेवा करण्यासाठी म्हणून आम्ही सर्व येत असतो.
आणि अनेक ठिकाणी या ठिकाणी महिला आल्या, पण त्यांचं रक्त त्यांचं HB बसलं नाही. काय सांगाल?
HB बसलं नाही तर मी हेच सांगेल, कसं होतं महिलांना अनेक प्रॉब्लेम असतात, म्हणजे एकतर त्यांचे म्हणजे मंथली पिरियड असू देत किंवा त्यानंतर अर्ली मोनोपॉज असू दे किंवा नंतर येणारा एक मोनोपॉज असू दे, त्यामुळे पण हार्मोन इम्बॅलन्स सतत होत असतं आणि त्याचबरोबर डिलिव्हरी वगैरे ही अनेक कारणं महिलांमध्ये असतात आणि त्यामुळे ते HBचं प्रमाण मे बी कमी असतं. परंतु सकस आहार जर घेतला, म्हणजे मला अभिमान वाटतो सांगायला की माझं एवढं वर्ष रक्त बसलं नाही, मग 2 वर्षापूर्वीच कसं बसलं? तर कुठेतरी आपण आहाराकडे व्यवस्थित जर लक्ष दिलं, सकस आहार जर व्यवस्थित घेतला, म्हणजे इतरांची काळजी घेता घेता स्वतःची काळजी जर आपण घेतली तर नक्कीच महिलांचं देखील HB व्यवस्थित भरून रक्तदानाला त्या देखील बऱ्यापैकी पुढे येऊ शकतील.
शकते प्रश्न विचार.
तुम्ही किती वेळा रक्तदान केलं?
10 ते 12 वेळा.
काय वाटतं रक्तदान करून, काय वाटतं?
छान वाटतं, एक हलकं वाटतं आणि रक्तदान केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये पुन्हा नवीन रक्त तयार होतं, त्यामुळं आणि आपल्यामुळं आज आणखी 3 जणांचे प्राण वाचतात, ह्याचं देखील आनंद वाटतो.